नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. Umarkhed नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक एकमध्ये उभे असलेले इंजिनियर सुरेंद्र सूर्यकांत कोडगीरवार हे उभे आहेत. ते उच्च शिक्षित, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट व सत्यशोधक शेतकरी संघ उमरखेड या महायुतीच्याकडून उभे आहेत. सार्वत्रिक निवडणुकीमध्ये त्यांना पहिल्यांदा संधी मिळत आहे. शहराचा सर्वांगीण विकास वृद्धिंगत होण्याच्या हेतूने काम करण्याची आंतरिक तळमळ, प्रभागातील उर्वरित रस्ते, नाल्या, शैक्षणिक, आरोग्य व इतर मूलभूत सुविधा निर्माण करून देण्याकरिता ते वचनबद्ध आहेत. सर्वांना विनंती करत आहेत की त्यांनी प्रभाग क्रमांक एकमधील कमळ या निशाणीवर बटन दाबून इंजिनियर सुरेंद्र सूर्यकांत कोडगीरवार यांना विजयी करा.
जो दिलेला आहे. या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. फार मोठा प्रभाग आहे हा. प्रभागाच्या वेगवेगळ्या समस्या वेगवेगळ्या भागात अलग अलग आहेत. या सर्व समस्यांचा अभ्यास करून त्या सोडवण्यासाठी मी पूर्ण पूर्णपणे तयार आहे. विभागातील या प्रभागातील सुज्ञ मतदारांना माझं नम्र निवेदन आहे की आपलं मत फक्त आणि फक्त विकासाला द्या. केंद्रात, राज्यात आणि उमरखेडमध्ये फक्त आणि फक्त भाजपची सत्ता राहील आणि आपलं मत इतरत्र घालून वाव बहुमूल्य मत वाया घालू नका आणि फक्त कमळ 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 कमळाचे तीन बटन दाबून दोन तारखेला प्रचंड बहुमतानं भारतीय जनता पार्टीला विजयी करा. हेच माझं सर्वांना नम्र निवेदन आहे. जय हिंद.
Party of India Athawale आणि सत्यशोधक शेतकरी संघाच्या सर्व कार्यकर्त्याचे, सर्व पदाधिकाऱ्याचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चित आपल्या सगळ्यांचा उत्साह आणि होऊ घातलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगानं निश्चितपणानं आपल्या सगळ्याच्या आहेत अथक प्रयत्नानं आपण तीन तारखेला गुलाल उधळणार आहोत आणि त्यामुळं माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या दोन दिवस आपल्याला त्या ठिकाणी सजग राहायचं आहे. विरोधी पक्ष किती म्हणत असाल तर ते प्रचंड प्रमाणात धनशक्तीचा वापर करणार आहे आणि त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांना आणि जनतेनं सुद्धा त्या ठिकाणी सजग राहणं गरजेचं आहे. उद्याला आपला उमेदवाराच्या प्रचारार्थ, नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकाच्या निवडणूक प्रचारार्थ W W F champion Great Khali हे या ठिकाणी रोड शो करणार आहेत आणि त्यांच्या रोड शोचा मार्ग आजच्या प्रमाणेच त्या ठिकाणी राहणार आहे. आज जसं आपण मार्गक्रमण केलं त्याचप्रमाणे उद्याचं मार्गक्रमण सुद्धा होणार आहे आणि त्याचबरोबर परवाला आपली भव्य मोटरसायकल रॅली त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीतून निघून याच पद्धतीनं मार्गक्रमण करणार आहे. आणि त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की उद्या आणि परवा अशाच पद्धतीनं आपण हजारोच्या संख्येनं या रॅलीमध्ये सामील व्हावं. आपल्या सगळ्याचं ज्या पद्धतीचा उत्साह, ज्या पद्धतीचं सहकार्य आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं आपल्याला विजयश्री त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. सर्व महिलांचे खास करून मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि निश्चित सर्व महिलांना आश्वस्त करतो की ज्याप्रमाणे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ आपल्या सगळ्या लाडक्या बहिणीची काळजी घेत आहे, त्या धर्तीवर उमरखेडला सुद्धा आपल्या सर्व महिलांची नगर परिषदेच्या माध्यमातून त्यांना कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देता येईल या पद्धतीची काळजी आपले नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की कुठंही अफवांना, आमिषांना, खोट्या प्रचारांना, जात पात धर्मपंथाच्या वर आधारित प्रचाराला कुठेही आपल्याला थारा न देता, बळी न पडता या निवडणुकीत निर्भीडपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्या भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी निवडून आला आहे. राज्यामध्ये सरकार सुद्धा भारतीय जनता पार्टीचं आहे आणि केंद्रातलं सरकार सुद्धा भारतीय जनता पार्टीचं आहे. आणि त्यामुळं या शहराच्या सर्वांगीण विकासाचं काम जर कोणी करू शकत असेल तर ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युती आहे. पुनश्च एकदा आज उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं आणि खास करून सर्व महिला वर्गाचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि.